नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलवरती अगदी साध्या सोप्या पद्धतीने चटपटीत खमंग स्वादिष्ट recipes कशा बनवायचा हे सांगितलं जातं. अगदी रेसिपी cooking न येणारेही सहजरित्या cooking करू शकतील अशा पद्धतीने माझ्या चॅनलवरती recipes सांगितल्या जातात. तर चला तर पाहूया आज dodkyachi bhaji बनवायची तरी नक्की कशी. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 5 ते 7 लसूणच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं बारीक चिरून घ्या किंवा किसून घ्या. आता ते आपण पाणी न टाकता त्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. आता हे वाटण पाणी न टाकता बनवलं तर भाजी आपली खूप खमंग होते, त्यामुळे या पद्धतीने नक्की वाटण बनवून पहा. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. मी याच्यासाठी लोखंडाची कढई घेतलेली आहे. शक्यतो आपण लोखंडाच्या कढईमध्ये भाजी जर बनवली तर आपल्या शरीराला रक्ताची कमतरताही भासणार नाही. याच्यामध्ये आयरन खूप असतं, दिसायला जरी व्यवस्थित दिसत नसेल तरी शरीरासाठी आपल्या खूप हेल्दी असते, त्यामुळे तुम्हीही लोखंडाच्या कढईमध्ये भाजी बनवू शकता. तर आता ही लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल आपण छान गरम करून घ्यायचं आहे. गरम झालं की त्याच्यामध्ये जिरा टाकायचा आहे. जिरा छान फुलू द्यायचा. जिरा छान फुलला की मग आपण त्याच्यामध्ये चिमूटभर हळद फोडणीमध्येच टाकायची आहे. रेसिपी आवडत असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपला जो मसाला असतो कांदा लसूण मसाला, तोही या तेलामध्येच टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपण जो दोडका, मी एक dodka चिरून घेतलेला आहे बारीक, तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. दोडक्याच्या शिरा काढलेल्या आहेत आणि तो बारीक चिरून घेऊन मग आपण हा धुवून घ्यायचा आहे. आणि dodka शिजवत असताना आपण याच्यामध्ये पाणी टाकणार नाही, कारण dodka शिजवत असताना त्याचं स्वतःचं पाणी सुटत असतं, त्यामुळे याच्यामध्ये पाणी न टाकता जेव्हा सुकी भाजी करायची असते तेव्हा तुम्ही पाणी न टाकता ही भाजी करून तर पहा, खूप खमंग लागते आणि चविष्टही लागते. तर आता हा dodka आपण याच्यामध्ये टाकायचा आहे आणि याच्यामध्ये जे आपण खोबऱ्याचं वाटण बनवलं होतं तेही ॲड करून आपण हे तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईबच्या बाजूला जे बेल आयकॉन असतं त्याच्यावरतीही क्लिक करायचं आहे, कारण त्याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन अगदी सहजरित्या तुम्हाला मिळेल आणि व्हिडिओ माझे पाहायला भेटतील. आणि व्हिडिओज recipes आवडत असतील तर तुम्ही शेअरही करू शकता. आता हे आपण तेलावरती मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचं आहे. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायलाही विसरायचं नाही आणि आवडली असेल तर पटकन लाईक पण करून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे थोडंसं परतून आपण वाफवून घ्यायचं आहे. दोडका लगेचच शिजतो, खायलाही खूप स्वादिष्ट लागते ही भाजी आणि अगदी झटपट तयार होणारी आहे. tiffin च्या टायमाला वगैरे तुम्ही पटकन ही भाजी बनवून tiffin ला देऊ शकता. अगदी न खाणारेही आवडीने खातील अशी ही भाजी आहे.